सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. सातारा नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून माजी उपनगराध्यक्ष अमोल मोहिते यांचे नाव जाहीर. माजी उपनगराध्यक्ष, जनता सहकारी बँकेचे संचालक अमोल मोहिते यांना नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून भाजपातर्फे घोषित करण्यात आले आहे. ते शिवेंद्र सिंहराजे भोसले गटाचे प्रतिनिधित्व करतात. कुणबी उमेदवाराविरोधात वाठार स्टेशनला सर्वपक्षीय एकवटले. वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील कुणबी प्रमाणपत्राच्या मुद्द्यावरून कोरेगाव तालुक्यातील उत्तर भागाच्या राजकारणात खळबळ उडाली आहे. वाठार स्टेशन जिल्हा परिषद गटातील नेत्यांनी याबाबत ठाम भूमिका मांडली आहे. राजकीय लाभासाठी कोणी कुणबी प्रमाणपत्राचा वापर करू नये अशी भूमिका यावेळी सर्वपक्षीय नेत्यांकडून मांडण्यात आली. सातारा बामणोली एसटीला डंपरची जोरदार धडक, वीस प्रवासी जखमी. रविवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास तेटलीवरून साताराकडे निघालेल्या एसटी बसला फळणी गावच्या हद्दीत अंधारी कासच्या मध्ये जंगलात एस वळणाच्या खाली अपघात झाला. साताऱ्याकडून बामणोलीकडे निघालेल्या डंपराने बसला जोरदार धडक दिल्याने बसमधील वीस प्रवासी जखमी झाले. वरोशी तालुका जावळी येथे बिबट्याचा दोघा जणांवर हल्ला. जावळी तालुक्यात शनिवारी रात्री पावणेनऊच्या सुमारास चारदरा येथील नंदू चिकणे आणि वरोशी येथील तेजस कासुर्डे वरोशी वाईट रस्त्यावर निघाले होते. तेव्हा या दोघांवर बिबट्याने मागून अचानक हल्ला केला. या हल्ल्यात दोघेही बचावले असून जीवावरचे संकट कपड्यावर निभावले. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने याचा योग्य बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांच्याकडून होत आहे. कराडमध्ये रविवारीही वाहतूक कोंडी कायम. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मलकापूर कराड येथे रविवारी साप्ताहिक सुट्टीमुळे दिवसभर वाहतूक कोंडी झाली होती. ही वाहतूक कोंडी फोडण्यासाठी कुठेही पोलीस कर्मचारी उपस्थित नव्हते. त्यामुळे नागरिकांच्याकडून संताप व्यक्त होत होता. पोलीस नक्की करतात तरी काय असा सवाल नागरिकांनी विचारला आहे. मुगाव फाटा तालुका कोरेगाव येथे कारच्या धडकेत विद्यार्थिनी गंभीर जखमी. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गावर मुगाव फाटा तालुका कोरेगाव येथे शनिवारी सायंकाळी पांढऱ्या रंगाच्या होंडा सिटीने कारने दिलेल्या जोरदार धडकेत पंधरा वर्षीय अमृता फरतडे ही विद्यार्थिनी गंभीर जखमी झाली. तिच्यावर सातारा येथील खासगी रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर चालक कार न थांबवता पळून गेल्याने परिसरात संतापाचे वातावरण होते. आगार व्यवस्थापकांवर बसच्या वेळा पाळण्याचे बंधन. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने सर्व आगार व्यवस्थापकांना प्रत्येक सोमवारी आगारातून सुटणाऱ्या पहिल्या फेरीपासून सकाळच्या सत्रात सुटणाऱ्या सर्व फेऱ्यांच्या वेळेस आगारात उपस्थित राहणे अनिवार्य केले आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने लांब व मध्यम पल्ल्याच्या फेऱ्यांवर वेळासंदर्भात नुकताच आढावा घेतला. त्यात आगारातून सुटणाऱ्या काही फेऱ्या वेळेत सुटत नाहीत व त्याचा परिणाम आगाराच्या उत्पन्न भारमानावर होत आहे. या पार्श्वभूमीवर महामंडळाच्या व्यवस्थापकांनी वाहतूक मंडळातील सर्व म्हणजे एकतीस विभाग नियंत्रणा एका पत्राद्वारे हे आदेश दिले आहेत. अंगणवाडीतील पोषण आहाराचा खेळ खंडोबा, कायम उत्कृष्ट पोषण आहार लाभार्थ्यांच्या माती. सातारा जिल्ह्यातील अनेक अंगणवाड्यांमध्ये शालेय पोषण आहाराच्या गुणवत्तेबाबत गंभीर तक्रारींचा पाढाच वाचला जात आहे. लाभार्थ्यांनी अनेकदा संबंधित अधिकाऱ्यांना तक्रार मांडूनही ठोस कारवाईचा अभाव जाणवत असून ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात दिवसेंदिवस असंतोष वाढत आहे. एकंबे येथे महिला व पतीवर हल्ल्याप्रकरणी दोघांवर गुन्हा. एकंबे तालुका कोरेगाव येथे राहत्या घराच्या अंगणात घडलेल्या वादातून महिलेसह तिच्या पतीवर झालेल्या मारहाणी प्रकरणी आई व मुलाविरोधात कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात मारहाण तसेच दमदाटी केल्याचे नमूद करण्यात आले आहे. वाई बसस्थानकात लाखोंची चोरी.
वाई येथील बसस्थानकावर बसमध्ये चढत असताना वृद्धेच्या गळ्यातून चोरट्यांनी अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीची दीड तोळ्याची चेन लंपास केली. या प्रकरणी बाबुराव तुकाराम जाधव व एकाहत्तर राहणार बोपेगाव तालुका वाई यांनी वाई पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.